नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनेलवर. आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर आहे तुम्हाला समजलं असेल. आज तुम्हाला सांगणार आहे तुमची कितीही जुनी जीमेल आयडी असेल तर ती रिकव्हर कशा पद्धतीतून तुम्ही करू शकता. बऱ्याचशा जणांना रिकव्हर करता येत नाही, काही त्यांची जीमेलची काही आयडी असते ती काही कारणास्तव डिलीट झाली असते किंवा त्यांनी सुद्धा डिलीट केली असते आणि ती त्यांना आता गरज असते आणि त्यांना रिकव्हर करायची असते. तर तुम्हाला सिम्पलमध्ये मी सांगणार कशा पद्धतीने रिकव्हर करू शकणार आहात. फक्त आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतो कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनललाही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की आजचा व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ झाला आणि सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जसं की तुम्हाला एखादी जीमेल आयडी जर रिकव्हर करायची असेल तर तुम्हाला ती करता येत नाही, पण तुम्हाला सांगतो तुम्ही कितीही जुनी ईमेल आयडी असेल ती तुम्ही इझिली रिकव्हर तुमच्या मोबाईलमध्ये करू शकणार आहे. कशा पद्धतीतून काय प्रोसेसिंग करायचं सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. तर डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्यात पहिले सांगतो आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पहा, एकदम सिम्पलमध्ये स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळे सांगतो. आणि तुम्हाला सांगतो ज्या काही मी सेटिंग सांगणार आहे त्या सेटिंग तुमच्या लक्षात राहणार नाही, त्यामुळे स्किप करू नका. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, जी जीमेल आयडी तुम्हाला रिकव्हर करायचा त्याला जो मोबाईल नंबर यूज केला तो मोबाईल नंबर तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, कारण की त्याच्यावरच ओ टी पी येणार आहे. मी मोर पण तुम्हाला सांगतो कशा पद्धतीतून काय. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, जीमेल ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. प्रत्येकाच्या फोनमध्ये जीमेल हे आहे शंभर टक्के. त्यानंतर प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे, ॲड अनदर अकाउंटवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर गुगल इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि इथे बघू शकता चेकिंग इन्फॉर्मेशन आणि इथे तुम्हाला पासवर्ड विचारायचा आहे, जो की असेल तो पासवर्ड तुम्हाला इथून द्यायचा आहे. पासवर्ड दिल्यानंतर इथे तुमचा जर ईमेल लक्षात असेल तर ईमेल टाकून घ्या, नाहीतर फॉरगेट ईमेलवर क्लिक करून घ्या. ओके, फॉरगेट ईमेलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मी का सांगितलं की मोबाईल नंबर गरजेचा आहे. जो मोबाईल नंबर जो की जी मोबाईल नंबर तुम्ही रिकव्हरी ईमेल I D दिला असेल ती म्हणजे जी की तुम्हाला रिकव्हर करायचा त्याला दिला असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं अशा पद्धतीतून टाकून घ्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीतून त्यानंतर नेक्स्ट करून घ्यायचा आहे. फर्स्ट नेम आणि लास्ट नेम तुम्ही ते जीमेल I डीला काय टाकलेलं ते तुम्हाला इथं अशा पद्धतीतून टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीतून इथून मी जी काही आहे ती मी अशा पद्धतीतून टाकून घेतो. जे काही तुम्ही टाकलं असेल टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करून घ्यायचं आहे. ओके, नेक्स्ट केल्यानंतर काय काय वेळी प्रॉब्लेम येतो आणि काय काय वेळी जी काही व्हेरीफायला प्रॉब्लेम येतो, ऑटोमॅटिक व्हेरीफाय होऊन जातं. तिथे तुमचं व्हेरीफाय करताना ऑटोमॅटिकसुद्धा होऊन जाईल किंवा तुम्ही जर दुसऱ्या मोबाईलमध्ये जर लॉग इन करत असाल तर तिथे ओ टी पी विचारेल आणि त्यानंतर तुमच्या मोर जीमेल I D सगळ्या ओपन होऊन जातील. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, यातील जीमेल I D select करून घ्यायची आहे. कुठली जीमेल I D तुम्हाला रिकव्हर करायची आहे ती इथून तुम्हाला जीमेल I D select करून घ्यायची आहे. जसं की समजा मी आता ही जीमेल I D अशा पद्धतीतून सिलेक्ट करून घेतलं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला महत्त्वाची गोष्ट आहे इथं पासवर्ड तुमच्या लक्षात असेल तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही इथून फॉरगेट पासवर्ड करू शकणार आहे. पासवर्डला तुम्ही रिकव्हर जीमेल I D जर दिली असेल तर इझिली तुमचा जे काही पासवर्ड इथून रिकव्हर होणार आहे. जसं की मी फॉरगेट पासवर्डवर क्लिक करतो, फॉरगेट पासवर्डवर क्लिक केल्यानंतर न्यू पासवर्ड इथे तुम्ही इझिली करू शकता. पण इथे बघू शकता रिकव्हरी ईमेल I D मी इथे दिलेली आहे, त्यामुळे रिकव्हरी ईमेल I डीवर मला एक मेल जाणार आहे.
तो मी इथं मेल टाकल्यानंतर इझिली जी की जीमेल I D माझी रिकवर होणार. जशी की तुम्हाला सांगतो आता कुठल्या जीमेल I डीवर आला आहे मी ते पण तुम्हाला सांगतो. तर आता आपण बघू माझ्या जीमेल I डीवर आलेला आहे का. जी की जीमेल I D बघू शकता कुठल्या आहे माझी, तर त्या जीमेल I डीवर माझ्या जी की आहे इथून मी चेकिंग करतो, जी की बघू शकता जी की आहे बघू शकता अशा पद्धतीने जी की मेल आहे तो अशा पद्धतीतून तुम्हाला येतो. आणि जो की कोड असतो हा कोड जी की आहे तुम्हाला हा कोड तिथे नेऊन तुम्हाला इथून मी कॉपी केला, हा कोड तुम्हाला फक्त या बॉक्समध्ये तुम्हाला इथं अशा पद्धतीतून टाकायचा आहे, नेक्स्टवर करून घ्यायचा. ओके, आणि हा जी की कोड आहे कन्फर्म तुम्हाला बघून घ्यायचा की हाच कोड आहे का दुसरा कोड आहे. अशा पद्धतीतून कोड असेल तोच कोड तो, जसं की समजा हा आपल्या कोड आला, हाच मी इथून कॉपी करून घेतो आणि इथे जाऊन अशा पद्धतीनं हा कोड टाकतो. जी की पासवर्ड जर लक्षात नसेल तर रिकव्हरी ईमेल I D तुम्ही तिथं ॲड करणं गरजेचं आहे. जे की हा कोड तुम्हाला टाकायचा, नेक्स्टवर क्लिक करून घ्यायचा. पाच ते दहा मिनटं लोडिंग येईल आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. त्यानंतर कंटिन्यूवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे, त्यानंतर ॲग्री करून घ्यायचा आहे. जी की जीमेल I D आहे ती तुमची रिकवर इझिली होऊन जाणार आहे. फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवा, जी की ज्याला तुम्ही मोबाईल नंबर यूज केला आहे तो मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे इंटर मोबाईल नंबर जी की मोबाईल नंबर आणि जी की ईमेल I D इथं टाकून ती सेव्ह करू शकता रिकव्हरी ईमेलसाठी. ओके, तुम्हाला हा व्यवस्थित समजला असेल कशा पद्धतीने इथून जी की मोबाईल नंबर असेल अशा पद्धतीतून टाकून तुम्हाला ठेवायचा आणि इथून जी की जीमेल I D असेल तुमची ती जीमेल I D इथून अशा पद्धतीतून टाकून आणि इथून सेव्ह करून ठेवायचं आहे. ओके, म्हणजे तुम्हाला समजलं आहे, बघू शकता नो thank you मी करून घेतो. अशा पद्धतीने प्रोसेसिंग करून ती की रिकव्हरी ईमेल तुमची इझिली तुमच्या मोबाईलमध्ये येणार आहे. फक्त जो मोबाईल नंबर तुम्ही जीमेल I डीला यूज केला आहे तो असणं गरजेचं आहे, कारण की त्याच्यावर ओ टी पी येणार आहे आणि पासवर्ड जर लक्षात नसेल तर रिकव्हरी ईमेल तुम्ही ॲड केलेला असेल तर इझिली त्याच्यावर कोड येणार आहे, तो कोड तुम्ही इझिली गुगलचा जे की मी सांगितलं तो टाकून घेऊ शकता. हाय होत आज समजलं असेल कशा पद्धतीने रिकव्हरी ईमेल करतात, समजलं असेल. हाय होत आज तुम्हाला समजलं असेल कशा पद्धतीने ईमेल रिकवर करायचे. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.